फोंडा येथे घोणसरी पिंपळवाडी फोंडा कुर्ली एसटीचा अपघात झाला आहे. या एसटी बसमध्ये 25 विद्यार्थी आणि 17 चाकरमानी होते. सुदैवाने या अपघातात कोणीही गंभीररित्या जखमी झाले नसले तरी एसटीचे मोठे नुकसान झाले.
दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास फोंडा कुर्ली ही bus घोणसरी पिंपळवाडी येथे पोहोचली. मात्र काही अंतरावरच ही bus जाताच अरुंद असलेल्या रस्त्यामुळे समोरून येणाऱ्या दुसऱ्या गाडीला साईड देताना बाजूला असलेल्या खोलगट भागात एसटी पलटी झाली. या अपघातात एसटी बसमध्ये असलेले 42 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर कोणताही प्रवासी सुदैवाने गंभीर जखमी झालेला नाही. मात्र या बसमध्ये शाळेला जाणारे 25 विद्यार्थी होते आणि 17 प्रवासी गणपती उत्सवासाठी कोकणात आलेले चाकरमानी होते. बसचा अपघात होताच घोणसरी पिंपळवाडीमध्ये एकच हाहाकार उडाला.
फोंडा कुर्ली या गाडीने साधारण 1ला 10 मिनिट असं करणार आम्ही निघालो. पिंपळवाडीच्या दरम्यान जे मोहन पाटलांचं घर आहे ते पुढच्या बाजूला आणि येरले घर पास झाल्यानंतर एक नदीचा वळ येतो, त्याच्या विरुद्ध दिशेने गाडीच्या एक रिक्षा येत होती. रिक्षा थांबलेली असतानाच रिक्षात एक दिवे करून पॅसेंजर होते, ज्याने वयस्कर ड्रायव्हर असतील बहुतेक ते त्या वाहन चालकांना सांगत होते की आपण गाडी स्लो करा. पण वाहन चालकाचा एक रोजचा नियम असतो, त्याप्रमाणे ते चालले होते. परंतु कदाचित घास खोदलेल्या कामावरती घास वाढलेला भरभरसा होता, गवत वाढलेलं होतं, त्यामुळे गवताच्या दरम्यान तो चाक गेल्यानंतर तोपर्यंत मी चांगला व्यवस्थित बसलेलो असणं माझ्या आई शेजारीच बसलो होतो.
गवत
गाडी पूर्ण पलटी झाली. गाडी पण पलटी झाली. मी दोन बायकांना पकडले होते स्वतःचा आणि संकटकालीन दरवाजा आहे तो खोलला गेला पहिला, आणि वर जाऊन चढवून काढला आणि शाळेतल्या मुलांना चढवून तिथून वर घेतला आणि समोरची काच एका लोखंडाच्या रॉडने फोडून टाकली. समोरचे असं ड्रायव्हर लोखंड रॉड होता त्यांनी ती फोडली आणि बरेचशा पैशांना माताने बाहेर काढले. त्याच्यामध्ये सेवानिवृत्त हवालदार पाटील म्हणाले मला बरंच बरंच मदत केली. कुर्लीचे पाटील हवालदार त्यांनी बरीच मदत केली. त्यानंतर आम्ही सगळं सामान नेऊन त्या रस्त्यावर ठेवलं.
या गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र सुदैवाने या सर्व विद्यार्थी आणि प्रवाशांना गंभीररित्या कोणतीही इजा झालेली नाही. मात्र एसटीचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही प्रवाशांना रुग्णालयात दाखल केले गेले होते. मात्र किरकोळ प्रथमोपचार करून त्यांना सुखरूप घरी सोडण्यात आले. या अपघातानंतर फोंडा कुर्ली रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. गणेश इसवलकर, Kokan Now, Phondaghat.